गोळ्या घालण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आष्ट्यातील तरुणाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. वाळवा तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर बंदुकीने गोळ्या घालण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित साजन नारायण अवघडे, राहणार डांगे कॉलेजजवळ, आष्टा, तालुका वाळवा याच्या विरोधात आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तालुक्यातील एका सतरा वर्षीय युवतीचे तिच्या आईसोबत दिना दिनांक चार रोजी सकाळी दहाच्या दरम्यान घरगुती कारणावरून भांडण झाले. त्यानंतर युवती रागाच्या भरात घरातून बाहेर पडली. ती एका मंदिरात जाऊन बसली. दुपारी बाराच्या दरम्यान साजन अवघडे हा मोपेडवरून तेथून आला. युवतीला एका खोलीत घेऊन गेला. युवतीशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करताच तिने विरोध केला. तेव्हा तिला मी सांगतो तसंच कर, नाही केलंस तर माझ्याजवळील बंदुकीने तुला गोळ्या घालीन अशी धमकी दिली. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडित युवती रडत असताना या प्रकाराबाबत कोणाला बोललीस तर तुला आणि तुझ्या घरातील लोकांना गोळ्या घालीन अशी धमकी दिली. साडेचार दरम्यान त्याच मंदिराजवळ तिला सोडून गेला. पीडित युवतीने घराचा प्रकार सांगितला. त्यानंतर तिच्या मावशीने पोलिसात अवघडे याच्यावर गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एस एस यादव तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Ashta.